नमस्कार मैत्रिणींनो, आजचं जे कलेक्शन असणार आहे पार्टीवेअर कलेक्शन आहे. तुम्ही पाहू शकता मी घातलेली साडी अतिशय सुंदर सिंपल सोबर जॉर्जेटमध्ये साडी आणलेली आहे आणि एवढी लाईटवेट साडी अंगावर खूप सुंदर दिसणार आहे घातल्यावरती पहा. आणि याच्या साडीमधलं हे ब्लाऊज असणार आहे, ते तुम्हाला स्टिच करून घ्यावं लागेल. खूप सुंदर साडी आहे आणि ज्यांना कोणाला हवी असेल तर मी स्क्रीनवरती नंबर देते, त्या नंबरवरती जाऊन तुम्ही तुमची ऑर्डर कन्फर्म करून घ्यायची आहे. तर चला आपण पूर्ण साडी पाहूयात. एक नंबर साडी आणि स्पेशल कलर आहे याच्यामध्ये. वाव, काय सुंदर आहे पहा, स्पेशल कलर. हे पहा, हा त्याचा पदर जाणार आहे जवळ इकडं. ही सुंदर अशी याची बॉर्डर दिलेली सिक्वेन्सची बॉर्डर आहे आणि ब्लाऊज सुद्धा याच्यावर तर सिक्वेन्स येणार आहे. खूप सुंदर दिसणार आहे तुम्ही. वाव, हे पहा, हे असं प्रकारचं ब्लाऊज येणार आहे याच्यामधलं सिक्वेन्स, ऑल ब्लाऊज वरती सिक्वेन्स असणार आहे. विचार कसला करते, घ्या पटकन स्क्रीनशॉट आणि फटाफट तुमची ऑर्डर कन्फर्म करून घ्या.
हो तेरी मस्तानी अनजानी बातों को मेरा सलाम, रंगों में डूबी डूबी रातों को मेरा सलाम, ख्वाबों में खो गई मैं, दीवानी हो गई मैं।